सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात आज या गुलाबाच्या फुलांच्याकडे बघून झालेली आहे. किती मस्त फुलं उमललेली आहेत बघा ना, जणू काही बुकेच झालेला आहे. तर खरंच खूप छान वाटत होतं, एवढी भारी फुलं ना खरं बघायला तितकंच सुंदर वाटत होतं. आणि आज चिमण्यांची चिवचिवाट आणि कावळ्याची कावकाव आणि कोकिळेचं कुहू कुहूपासून दिवसाची सुरुवात झालेली. तर छान अशी फुलं पण आलेली गुलाबाला आणि खरंच मस्त वाटत होतं गुलाबाची फुलं बघून. तर त्या गुलाबाच्या फुलांच्याकडे पाहतच राहावं असं वाटत होतं आणि येता जाता सारखं त्या गुलाबाच्या फुलांच्याकडे लक्ष जात होतं, एवढी छान उमललेली. तर आता इथं आहे ना, इथं मी तुम्हाला माझा भाजीपालासुद्धा दाखवते. भरपूर असा मी भाजीपाला लावलेला आहे. तर ही आहे गावठी गवार. तर छोटे छोटे गवारीचे शेंगा आलेले आहेत बघा. तर गावठी गवार खरंच खायला खूप छान लागते, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि भरपूर अशी गवार लावलेली मी, गावठी गवार लावली आहे, परत विलायती गवार लावली. आणि हे आहे देठाचं झाड, देठ किंवा तुम्ही डेसा म्हणता, कोणी देठ म्हणतं किंवा कोणी माठ पण म्हणतं. तर हे जेव्हा छोटंसं झाडं होती ना, तर त्यावेळेस मी आहे ना याची छान अशी भाजी पण बनवलेली, म्हणजे लाल माठाची भाजी म्हणतात याला. आणि इथं एकच वांग्याचं झाड आहे, पण त्याला अशी भरपूर वांगीसुद्धा आलेली आहेत बघा. आणि एक दोन झाडं असली ना तरीसुद्धा आपलं कुटुंबच तेवढ्या म्हणजे तेवढ्यावरती आपलं वांग्याची भाजीसुद्धा होते. तर त्याच्याबरोबर मी इथं पालक लावलेली आहे. छान असे ठोंब आलेले आहेत बघा पालकचे. आणि हे जो भाजीपाला आहे ना, याच्यावरती कोणतीही फवारणी वगैरे काहीच नाही, तर मी काहीच टाकत नाही. तर राख वगैरे हे असं टाकते, बाकी काहीच नसतं त्याला. खत पाणी म्हटलं तर काहीच नसतं, शेण वगैरे असतं. तर आता बघा ही गवार, आणि ही जी गवार आहे ना, ही विलायती गवार बघा. तर ही जी लांब शेंग असते ते बघा ही गवार. तर ही गवार खायला म्हणजे आपण कंटाळतो, कारण ही काही सारखी सारखी नाही गवार खाऊ वाटत. पण आपली जी गावठी गवार असते ना, ती तुम्ही अगदी तिखट मिठामध्ये जरी केली ना तरीसुद्धा खूप छान होते. आणखी इथं पण एक वांग्याचं झाड आहे बघा, आळूची पानं आहेत, त्याचबरोबर इथं भेंडी आहे. भरपूर असा भाजीपाला लावलेला आहे मी, कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बरं पडतं आणि तशी सोय पण आहे म्हणून म्हटलं मग थोडाफार भाजीपाला मी लावलेला. आणि मलाही असंही आवडतंच भाजीपाला वगैरे लावायला. घराच्या भोवती हिरवळ असलेली खूप छान वाटतं आणि आपला हिरवागार असा परिसर बघायला पण छान वाटतं. आणि ही आहे शेवंती, जी की मार्गशीर्ष महिन्यामध्ये पांढरी फुलं जी उमलतात ना ती आहे. तर आता इथं सकाळ सकाळची सुरुवात. तर सूर्यदेवांनी आपल्याला आज दर्शन दिलेलं आहे. तर 2-3 दिवस झालं म्हणजे ढगाळ वातावरण असल्यामुळे ना सूर्योदय झालेलं काही दिसतच नसायचं. तर आज छान असं सूर्योदय झालेला आहे. तर तर सकाळचं छान असं थंडगार वातावरण मस्त वाटतं. तर थोडंसं वरती टेरेसवरती येऊन आहे ना थोडंसं शूट केलं मी. तर ही गावाकडची सकाळ छान अशी थंडगार हवा, सूर्याची सूर्यकिरणं, कोवळी अशी सूर्यकिरणं, तर मस्त वाटतंय बघा. नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आहे ना मी तुम्हाला छान अशी मस्त चुलीवरती ताकाची कढी बनवून दाखवणार आहे. तर पाट्यावरती वाटण वाटून आज आपण चुलीवरती ताकाची कढी बनवणार आहोत. तर माझा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर चला, त्यासाठी मी तयारी पण बऱ्यापैकी केलेली आहे. इथं जे काही आपल्याला जे साहित्य लागतं ते सुद्धा काढून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला दही आहे ना ते रवीने छान असं घुसळून घ्यायचं आहे. मिक्सरवरती फिरवायचं नाही, कारण मिक्सरवरती जे आपण फिरवतो त्याची चव आणि आपण जे रवीने घुसळून जी कढी बनवतो ना त्याची चव खूप फरक पडतो आणि चवीमध्ये सुद्धा खूप फरक पडतो. तर चला आता आपण आहे ना रवीने घुसळून ताक बनवणार आहोत आणि त्याच्यापासून कढी बनवणार आहोत. तर मी इथं मोठा टोप घेतलेला आहे जेणेकरून आपल्याला व्यवस्थित हलवता येतं ताक. तर इथं मी एक वाटी दही घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये एक वाटी बेसन घेतलेलं आहे, बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. बेसनाच्या पिठामुळे आपली कढी छान अशी घट्टसर होते. आणि आता आहे ना याच्यामध्ये पाणी टाकूया आपण. आणि आता मी हे आहे ना रवीने छान असं घुसळून घेते. तर बघा आपलं छान असं ताक तयार झालेलं आहे, मस्त असं घुसळलेलं आहे, बेसन पण छान असं घुसळलेलं आहे याच्यामध्ये.
तर आता आपण कढी बनवूया, पण त्यासाठी अगोदर आपल्याला पाट्यावरती मसाला वाटून घ्यायचा आहे. तर चला आता आहे ना पाट्यावरती वाटण वाटून घेते. त्यासाठी मी काय काय घेतलं ते मी तुम्हाला सांगते. हिरवी मिरची, लसूण, जिरे, मोठं मीठ घेतलं आहे, आपलं खडा मीठ असतं ते, त्याच्यामुळे काय होतं आपलं जे वाटण आहे ना पटकन बारीक होतं. आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता छान असं वाटून घेते. अगोदर मी पाटा आणि वरवंटा स्वच्छ धुवून ठेवलेला. आणि आता घ्या, आता अगोदर आहे ना आपल्याला हिरवी मिरची घ्यायची, म्हणजे ती पटकन बारीक होते. जरी सगळं एकत्र घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही आहे. तर हे बघा, तर इथं कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. जिरेची छान अशी फोडणी दिली आणि जो काही मसाला पाट्यावरती वाटलेला तो छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा, मस्त परतून घ्यायचा. तर इथं कढीपत्त्याची पानं पण टाकलेली आहेत मी, त्याचबरोबर हळद पण टाकलेली आहे. आणि आता हे सगळं छान असं तेलामध्ये मस्त असं परतून घ्यायचं, आपली कढी पण छान होते. तर आता चुलीला कसं एकसारखा जाळ म्हणजे नसतो गॅससारखा, तर कमी जास्त होतो, त्यामुळे थोडंफार माझी फोडणी जी आहे ती थोडीशी करपली, जास्त काही करपली नाही आहे, पण तरीसुद्धा चुलीवरची जी काही चव असते ना ते खरंच छान होते. तर आता इथं मी जे ताक बनवलेलं ते ओतून घेते. आणि आपल्याला कढी आहे ना ही सारखी ढवळत राहायची, आपल्याला तिला उकळी आणून द्यायची नाही. जर कढी उकळली ना तर मग ती फाटते, चवीला छान होत नाही. तर कढी अजिबात उकळून द्यायची नाही, सतत हलवत राहायची.
तर बघा अशा पद्धतीने माझी कढी तयार झालेली आहे आणि आता थोडीशी शिजून देणार आणि मग तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने ना सारखी कढी हलवत राहायची, तर चुलीवर खूप छान होते. आता चवीपुरती आहे ना मी याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली, तुम्ही गुळही घालू शकता, पण मी साखर टाकली. तर बघा अशा पद्धतीने कढी तयार झालेली आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.